32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पार पडली. 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र आपल्या घरात विराजमान झालेत. हा उत्सव संपूर्ण देशामध्ये दिवाळीसारखा साजरा होतोय. लोणीमध्ये जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते श्रीराम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांचा अभिषेक केला गेला. त्यानंतर प्रभू रामांची आरती झाली. पारंपरिक पद्धतीनं सनई, संभळ आणि ढोल ताशांच्या गजरात प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांच्या झांज पथकानं कला सादर केली, तर आबालवृद्धांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता तसेच हनुमानाची वेशभूषा करून नागरिकांचं लक्ष वेधलं. यावेळी रामभक्तांना कांचन इलेक्ट्रिकल्स यांच्या वतीनं खिचडीचं वाटप केलं गेलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni. Engineering करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.